शेतकरी मित्रांनो नमस्कार. आपली शेती आपला प्रयोग या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर सध्या आपण आज पाहत असाल तर 30 सप्टेंबर आणि आजची परिस्थिती जी आहे शेता जर आपण पाहू शकता मार्केटमध्ये कांद्याचे दर हे 10 ते 5 रुपयांनी सध्या घसरण झाली आहे. पण जर आपल्याला आपल्या पिकाचा योग्य आपल्याला मोबदला मिळवायचा असेल तर तो प्रत्येक वर्षी आपण मिळू शकत नाही. तर ही जी संधी असते ही आपल्याला 2-3 वर्षातून एकदा मिळत असते. तर त्यासाठी आपल्याला मार्केटचासुद्धा पूर्ण अभ्यास करावा लागतो. आणि जे आपल्या मला जे स्वतः 2-3 वर्षामध्ये जेव्हा अनुभव घडला आहे तर तो मी आज तुम्हाला शेअर करत आहे. तर या मागच्या 2-3 वर्षासुद्धा हेच झालं की आपण घाबरून जातो. व्यापारी लोकंसुद्धा आपल्याला घाबरवतात की नवीन कांदा आला, नवीन कांदा आला, भाव पडतील. तर यामध्ये थोडंसं आपल्याला मार्केटचा अभ्यास असणं गरजेचं आहे. तर सध्या आपण जर पाहिलं तर अजून आपल्याला 15-20 दिवस, 20 ते 25 दिवस आपल्या हातामध्ये आहेत की ज्यामध्ये अजून कांद्याचे दर नक्कीच सुधारणार आहेत. पण एक अजून एक 7-8 दिवस तरी भाव वाढण्याचे संकेत नाहीत. तर अशा परिस्थितीमध्ये तुम्ही घाबरून जाऊ नका. जर आपल्याकडे तुम्ही जर अजून कुठलाच प्रकारचा जर माल विकलेला नसेल तर तुम्ही थोडं रिस्क घेण्यापेक्षा घेऊ नका. तुम्ही काही विकू शकता, पण ज्यांनी 50% माल विकलेला आहे अशा शेतकऱ्यांनी रिस्क घ्यायला काहीच हरकत नाही. कारण यश जर मिळवायचं असेल तर त्यासाठी आपल्याला आपल्याला डेअरिंग आणि थोडं कष्टसुद्धा घ्यावंच लागणार आहे. त्याशिवाय आपणसुद्धा सक्सेस होऊ शकत नाही. तर सध्या साऊथचा जो नवीन कांदा चालू आहे तर याची आवक जास्तीत जास्त अजून 10 दिवसापेक्षा काही जास्त चालणार नाही. आणि आपल्या विषय राज्याचा, तर राज्याचा कांदा हा सुरुवात होणार आहे ऑक्टोबरमध्ये, पण 15 ऑक्टोबरपासून सुरुवात होईल. पण यामध्येच जी साखळी तुटत असते जुन्या कांद्याची आणि नवीन कांद्याची, तर जुना कांद्याचासुद्धा स्टॉक खूप कमी प्रमाणात आहे. 10%च कांदा बाकी आहे सध्या तरी आपल्या राज्यामध्ये. आणि MPमध्ये सुद्धा यावर्षी एक अंदाज आहे की खूप कांदा सध्या कमी आहे. तर नक्कीच याची साखळी तुटेल आणि भाव वाढतील. दरवर्षीसुद्धा असे शेतकरी यांना व्यापारीसुद्धा घाबरवतात. आणि हीच परिस्थिती आमची मागील 2-3 वर्षामध्ये झाली होती की ज्या शेतकऱ्या म्हणजे व्यापाऱ्यांनी घाबरवणं आणि आम्ही माल देणं, आणि तिथून पुढे एक 8 ते 10 दिवसामध्ये जे 20-30 रुपये, 20 वरचे 20-25 रुपयावरचे जे दर होते ते 50-60 रुपयावरती गेलते. तर अशी परिस्थिती यावर्षीसुद्धा होणार आहे. भाव नक्कीच वाढणार आहेत. भाव वाढायला थोडा वेळ आहे. वेळ म्हणजे जास्त काही दिवसाचा नाही, पण आपल्याला डेअरिंग ठेवावं लागणार आहे. डेअरिंगशिवाय काहीच होणार नाही. आपण आपल्या एवढ्या पिकामध्ये आपण कष्टाने कमवतो, पण आपल्याला फक्त विकण्याच्या डेअरिंगमुळे आपण मागे आहोत. तर ती डेअरिंग आपल्याला आपल्याला ठेवावं लागणार आहे आणि नक्कीच भावसुद्धा वाढतील. येणाऱ्या 15 दिवसामध्ये चांगल्या प्रकारचे दर मिळतील ही अपेक्षा आहे. धन्यवाद. जय जवान, जय किसान.